नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा अपडेट त्यासंबंधी हा व्हिडिओ आहे. ज्याही विद्यार्थी मित्रांनी कारागृह विभाग भरती यासाठी फॉर्म भरले होते या सर्व विद्यार्थी मित्रांचे हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत. त्याचबरोबर परीक्षेचा दिनांक देखील आलेला आहे. येते लक्षामध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो यामध्ये हा जो व्हिडिओ आहे यामध्ये डिटेल बघणार आहोत. हॉल तिकीट उपलब्ध झाले आहेत, कशा पद्धतीने परीक्षेचं स्वरूप असणार आहे, नेमकं काय सिलेबस असणार आहे, कसा पेपर होणार आहे, येते लक्षामध्ये सर्वांना. चलो तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे एकूण पंचवीस संवर्गासाठी एकूण पंचवीस संवर्गासाठी हा पेपर होणार आहे, ज्यामध्ये दोनशे पंचावन्न काय आहेत एकूण पदे आहेत. एकूण पदे किती आहेत तर दोनशे पंचावन्न पदांसाठी पेपर होणार आहे. वेगवेगळे विद्यार्थी मित्रांनो संवर्ग आहेत, वरिष्ठ लिपिक वगैरे यामध्ये अनेक पद आहेत. हे तर लक्षामध्ये सर्वांना. तर आता आपण सुरुवात करूयात पहिल्यापासून. जर बघितलं आपण अर्ज सादर करण्यासाठी एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस इतक्या कालावधीमध्ये आपल्याला काय करायचा होता, अर्ज करायचा होता. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क शुल्क देखील तुम्ही एकवीस तारखेपर्यंत यामध्ये भरू शकत होते. आता विद्यार्थी मित्रांनो या परीक्षेचं हॉल तिकीट आलेलं आहे. पेपर कधी होणार आहे? एकोणावीस, वीस आणि एकवीस या तीन दिवशी विद्यार्थी मित्रांनो पेपर होणार आहे. एकोणावीस मार्च, वीस मार्च आणि एकवीस मार्च. येते लक्षामध्ये. ज्याही विद्यार्थी मित्रांनी फॉर्म भरले असेल अशा सर्व विद्यार्थी मित्रांनी काय करायचं आहे, या लिंकवर जाऊन तुम्ही आपले हॉल तिकीट डाउनलोड करून घेऊ शकता. चेक करायचं आहे की आपला पेपर कोणत्या दिवशी आहे, येते लक्षामध्ये. त्यावर शिफ्ट वगैरे सर्व तुम्ही चेक करू शकता. क्लिअर? महत्वाचं पुन्हा एकदा सांगतो, कारागृह विभाग भरती यासाठी विद्यार्थी मित्रांनो ज्यांनीही फॉर्म भरले असतील या सर्व विद्यार्थी मित्रांचे ॲडमिट कार्ड, हॉल तिकीट आलेले आहेत. पेपर होणार आहे आपला एकोणावीस, वीस आणि एकवीस या तीन दिवशी काय पेपर होणार आहेत. आले लक्षात सर्वांना? आता आपण बघूयात पुढे नेमकं कशा पद्धतीने परीक्षेचं स्वरूप असणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? बघा, लिपिक आणि वरिष्ठ लिपिक या जर दोन पदांचा विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर बघा सर्वांनी व्यवस्थित इकडे लक्ष द्यायचंय. परत एकदा बघा, लिपिक आणि वरिष्ठ लिपिक या दोन पदासाठी विद्यार्थी मित्रांनो मराठी या विषयाचे एकूण पंचवीस प्रश्न असतील, इंग्रजी या विषयाचे एकूण पंचवीस प्रश्न असतील, सामान्य ज्ञान या विषयाचे एकूण पंचवीस प्रश्न असतील, तर बौद्धिक चाचणी, अंकगणित यासाठी विद्यार्थी मित्रांनो एकूण पंचवीस प्रश्न असणार आहेत. म्हणजे जर आपण बघितलं तर एकूण शंभर प्रश्न विद्यार्थी मित्रांनो यामध्ये असणार आहेत. आणि गुण किती आहेत? एकूण दोनशे गुण आहेत, म्हणजे एक प्रश्न हा दोन मार्कांसाठी आहे. क्लिअर आहे सर्वांना? एक प्रश्न हा दोन मार्कांसाठी आहे, हे सर्वांनी काय करायचंय, लक्षात ठेवायचं आहे. लिपिक आणि वरिष्ठ लिपिक या दोनही पदांसाठी विद्यार्थी मित्रांनो चार जे सरळ सेवा परीक्षेमध्ये आपण बघतो मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित हे चार टॉपिक असणार आहेत. प्रत्येक टॉपिकवर आपल्याला पंचवीस प्रश्न असणार आहेत आणि प्रत्येक टॉपिकसाठी जर आपण बघितलं तर एकूण गुण किती असणार आहेत, पन्नास असणार आहेत. परीक्षेचा कालावधी विद्यार्थी मित्रांनो दोन तास एकशे वीस मिनिटं येते लक्षामध्ये, दोन तास किंवा एकशे वीस दोन तास किंवा एकशे वीस मिनिट एवढा कालावधी आहे. आलं लक्षामध्ये सर्वांना इथपर्यंत? ज्याही विद्यार्थी मित्रांनी या दोन पदासाठी फॉर्म भरला असेल त्यांनी लक्षात घ्यायचे, लिपिक आणि वरिष्ठ लिपिक यासाठी परीक्षेचं स्वरूप अशा पद्धतीने असणार आहे. क्लिअर? हो, TCS एक्झाम घेणार आहे हे देखील सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. TCS एक्झाम घेणार आहे हे लक्षात ठेवा. क्लिअर आहे? चलो त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो लघुलेखक निम्न श्रेणी हे पद असेल, त्याचबरोबर एकूण चार ते पंचवीस आपल्याला मी आत्ताच सांगितलं एकूण पंचवीस संवर्गासाठी विद्यार्थी मित्रांनो हा पेपर होणार आहे. त्यातल्या पहिल्या दोन पदासाठी आपण बघितलंय कशा पद्धतीने एक्झाम पॅटर्न असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो लघुलेखक निम्न श्रेणी आणि बाकीचे जे चार ते पंचवीस या संवर्गामध्ये जी पण पदं येतात त्यांच्यासाठी पेपर कसा असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, मराठीचे एकूण पंधरा प्रश्न असतील, इंग्रजीचे एकूण पंधरा प्रश्न असतील, त्याचबरोबर सामान्य ज्ञानचे एकूण पंधरा प्रश्न असतील, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित याचे एकूण किती पंधरा प्रश्न असणार आहेत. म्हणजे एकूण विद्यार्थी मित्रांनो साठ प्रश्न असतील. कशाचे, हे कोणत्या पदासाठी, लघुलेखक निम्न श्रेणी, त्याचबरोबर बाकीचे जे पण चार ते पंचवीस एवढे संवर्ग आहेत त्यातील जे पण पद आहेत त्यांच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो एकूण प्रश्न साठ असणार आहेत. गुण किती असणार आहेत, एकशे वीस एवढे गुण असणार आहेत. आले लक्षामध्ये सर्वांना इथपर्यंत? क्लिअर आहे? आपण आता कोणत्या पदासाठी फॉर्म भरलाय आपण काय करायचं विद्यार्थी मित्रांनो चेक करायचं आहे आणि त्या पद्धतीने परीक्षेचं स्वरूप काय असेल हे तुम्ही लक्षात घेऊ शकता. क्लिअर? लिपिक, वरिष्ठ लिपिक बघितलं आपण, लघुलेखक निम्न श्रेणी आणि बाकीच्या सर्व पदांसाठी परीक्षेचं स्वरूप या ठिकाणी आपण बघितलेलं आहे. चलो आपण बघूयात विद्यार्थी मित्रांनो आता बाकी जे पण आहे लघुलेखक निम्न श्रेणी व तांत्रिक संवर्गातील जे पण पद आहेत पद क्रमांक चार ते पंचवीस यामधील सर्व पदांकरता यामधील सर्व पदांकरता व्यावसायिक चाचणी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी घेण्यात येणार आहे. आणि तथापि जे उमेदवार पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करतील म्हणजेच तुम्हाला जो विद्यार्थी मित्रांनो पेपर होणार आहे त्यामध्ये कमीत कमी किती गुण मिळवणं आवश्यक आहे, पंचेचाळीस टक्के गुण ज्यांना मिळतील त्यांनाच व्यावसायिक चाचणी देण्यात येईल. म्हणजे व्यावसायिक चाचणीचा पेपर काय ते देऊ शकतात. हे महत्वाचं लक्षात ठेवायचे. पंचेचाळीस टक्के गुण मिळवणं अनिवार्य आहे, तरच तुम्ही काय विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट स्टेपमध्ये किंवा नेक्स्ट जो आहे विद्यार्थी मित्रांनो ते व्यावसायिक चाचणी देऊ शकता. क्लिअर आहे सर्वांना? त्यानंतर परीक्षेचा कालावधी, जी ऑनलाईन परीक्षा आहे त्यामध्ये एक तास वीस मिनिटे ऐंशी मिनिटांचा कालावधी आहे. आता हे कोणत्या पदासाठी बघतोय आपण? पद क्रमांक चार ते पंचवीस. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो कोणते लघुलेखक निम्न श्रेणी या पदासाठी या सर्व काय आहेत परीक्षेचा टाइम आहे. आणि व्यावसायिक चाचणीसाठी किती चाळीस मिनिटं इतका वेळ असणार आहे. किती वेळ असणार आहे? चाळीस मिनिटं इतका वेळ असणार आहे. आले लक्षामध्ये सर्वांना? चलो तर आता आपण अजून बघूया विद्यार्थी मित्रांनो परीक्षेचं स्वरूप. यामध्ये जी ॲड आली होती, जाहिरात आली होती, त्यामध्ये हे परीक्षेचं स्वरूप देखील देण्यात आलेलं आहे. परीक्षा ही ऑनलाईन होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर एम सी क्यू काय प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी या स्वरूपामध्ये असणार आहे. क्लिअर? त्यानंतर अधिक जास्तीत जास्त किती दोन गुण असणार आहे. महत्वाचा आता या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, पेपरची जी काठिण्य पातळी किंवा सिलेबस आपण ज्याला म्हणतो कशा पद्धतीने असेल यामध्ये ते लक्षात ठेवायचे सर्वांनी. लिपिक व वरिष्ठ लिपिक, कोणता लिपिक व वरिष्ठ लिपिक या पदासाठी पदवी ही कमीत कमी शैक्षणिक पात्रता असणार आहे. क्लिअर सर्वांना? कशासाठी? लिपिक व वरिष्ठ लिपिक या पदासाठी कमीत कमी शैक्षणिक पात्रता काय आहे? पदवी ही असणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो परीक्षेचा दर्जा देखील मान्यता प्राप्त विद्यापीठा विद्यापीठाच्या पदवी परीक्षेच्या समान राहणार आहे. लक्षात घ्या, लिपिक व वरिष्ठ लिपिक तुम्हाला परीक्षेचा दर्जा कसा असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने पदवी परीक्षेच्या समान राहणार आहे. तर मराठी व इंग्रजी, मराठी व इंग्रजी या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा कसा राहील? उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या, उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या म्हणजे इयत्ता बारावीच्या दर्जाचा हे पेपर असणार आहे. कशाबद्दल विद्यार्थी मित्रांनो? मराठी आणि इंग्रजी. क्लिअर आहे सर्वांना? महत्वाचं लक्षात ठेवायचंय, परीक्षेला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयावर प्रत्येकी किती प्रश्न विचारले जातील? पन्नास प्रश्न विचारले जाणार आहे आणि एकूण दोनशे गुणाची ही ऑनलाईन परीक्षा होणार आहे. आले लक्षात सर्वांना? क्लिअर आहे? चलो त्यानंतर आपण पुढे बघूयात विद्यार्थी मित्रांनो. तत्पूर्वी तुम्ही सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची. आता या ठिकाणी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान ज्या पद्धतीने पेपर होतात, सरळ सेवेचे विद्यार्थी मित्रांनो पेपर होतात, त्याच पद्धतीने यामध्ये प्रश्न हे विचारले जाणार आहेत. क्लिअर सर्वांना? मराठीमध्ये जर बघितलं आपण, आपल्याला ग्रामर विद्यार्थी मित्रांनो व्यवस्थित करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर शब्दसंग्रह आपला व्यवस्थित असणं आवश्यक आहे. येते लक्षामध्ये? वाक्प्रचार असतील, म्हणी असतील, समानार्थी शब्द असतील, विरुद्धार्थी शब्द असतील, या पद्धतीचे प्रश्न यामध्ये विचारले जातील. त्यानंतर उतारा यामध्ये विचारला जाईल विद्यार्थी मित्रांनो. इंग्रजीमध्ये देखील लक्षात ठेवायचं आहे. क्लिअर सर्वांना? ग्रामरमध्ये चेंज the voice असेल, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो ऍड क्वेश्चन टॅग असेल, आर्टिकल असेल, येते लक्षामध्ये? यावर प्रश्न हे वारंवार विचारले जातात, तो टॉपिक आपल्याला व्यवस्थित करायचे आहेत. त्याचप्रमाणे सिनॉनिम्स असतील, अँटोनिम्स असतील, त्यानंतर इडियम्स असतील, फ्रेज असतील, या टॉपिकवर देखील प्रश्न हे विचारले जाणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? त्यानंतर सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानमध्ये विद्यार्थी मित्रांनो चालू घडामोडी असतील, त्याचबरोबर आपलं महत्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी इतिहास, भूगोल जे विषय आहेत, त्याचप्रमाणे राज्यघटना यावर अभ्यास असणं आवश्यक आहे. मग आलं लक्षामध्ये? तुम्हाला अतिशय महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, सामान्य ज्ञानमध्ये बघा चालू घडामोडीवर जास्त फोकस करायचा आहे. हे तर लक्षामध्ये मागच्या ज्या पण पेपर झालेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडीवर प्रश्न हे जास्त विचारलेले आहेत. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, सामान्य ज्ञान हा जो टॉपिक आहे बऱ्यापैकी काय पेपर टफ येतो, हे तर लक्षामध्ये. त्यामुळे आपण चालू घडामोडीवर जास्त फोकस करा, जास्तीत जास्त प्रश्नांचा काय करायचा आहे, सराव या ठिकाणी करायचा आहे. क्लिअर सर्वांना? बौद्धिक चाचणी आणि अंकगणित या दोनही टॉपिकवर प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार नाहीत. क्लिअर? तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण कारागृह विभाग भरती पेपर कधी होणार आहे, परीक्षेचं स्वरूप काय आहे, पेपरचा पॅटर्न काय आहे आणि कोणत्या पद्धतीचे प्रश्न हे विचारले जाऊ शकतात हे या ठिकाणी बघितलेलं आहे. क्लिअर? आता जाता जाता सर्वांनी विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्यायचं आहे. सरळ सेवा सामान्य ज्ञान जी के ही ऑनलाईन बॅच उत्कर्ष इन्स्टिट्यूटमध्ये विद्यार्थी मित्रांनो चालू आहे. ज्याही विद्यार्थी मित्रांना बॅच जॉईन करायची असेल तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता किंवा उत्कर्ष इन्स्टिट्यूट हे जे ॲप आहे हे ॲप देखील तुम्ही काय करू शकता, डाउनलोड करू शकता. हे तर लक्षामध्ये सर्वांना. ॲपवर तुम्हाला वेगवेगळे कोर्सेस दिसतील विद्यार्थी मित्रांनो, त्यावर वेगवेगळे कोर्सेस आहेत, ॲपवर फ्री डेमो लेक्चर्स आहेत, तुम्ही ते फ्री डेमो लेक्चर बघू शकता, त्यानंतर बॅच जॉईन करू शकता. हे तर लक्षामध्ये सर्वांना, हे महत्त्वाचं सर्वांना अपडेट समजलेलं आहे. बॅच देखील जॉईन करू शकता. त्याचबरोबर पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी देखील दहा मार्च पासून विद्यार्थी मित्रांनो बॅच चालू झालेली आहे. क्लिअर आहे सर्वांना? तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करून किंवा उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं ॲप डाउनलोड करून देखील विद्यार्थी मित्रांनो काय करू शकता, बॅच जॉईन करू शकता. आलं लक्षात? तर कारागृह विभाग भरती पेपर एकोणावीस, वीस, एकवीस या दिवशी होणार आहे. हॉल तिकीट आलेले आहेत, सर्वांनी आपले हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचे आहेत. आणि अभ्यास विद्यार्थी मित्रांनो जो पण आपली Revision बाकी असेल Revision देखील तुम्ही काय करू शकता, आता Revision करायचे आहे, महत्त्वाचे टॉपिक वारंवार रिवाइज करायचे आहेत. क्लिअर आहे सरकार सर्वांना? चलो तर थांबूयात आपण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्याला उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. चलो थांबूयात आपण या ठिकाणी. Thank you.